News Maharashtra K nine, आवाज जनतेचा.
रामदास कदम यांनी दोन हजार नऊमध्ये माझ्या विरोधात निवडणूक जिंकण्यासाठी अघोरी पूजा केल्याचा आरोप भास्कर जाधव यांनी जी चोवीस तासच्या टू the point मुलाखतीत केला आहे. यानंतर रामदास कदम यांनी त्यांना प्रत्युत्तर दिलं असून त्यांच्याच घरातील महिला काळी विद्या करत असल्याचा दावा केलाय. तसंच आपणच भास्कर जाधवांना तिकीट देण्यास सांगितलं होतं असा दावा करताना त्यांचा साप म्हणून उल्लेख केला. दोन हजार नऊ साली रामदास कदम माझ्या विरोधात उभे होते. ते मध्यंतरी रडत होते म्हणून मी त्यांना झेंडूबाम नाव ठेवलं होतं. गुहागरमध्ये ते ज्या ठिकाणी थांबले होते ते माझ्या नातेवाईकांचं घर होतं. त्यांनी मला रामदास कदम यांच्याकडे कुणीतरी बाबा येत असून रात्रभर थांबून नंतर परत सकाळी येत असल्याचं सांगितलं. माझ्या नातेवाईकांचं घर असल्यानं मी तिथं गेलो तर होम हवन बाबा होते, पण मीच निवडून आलो. माझ्या घराच्या बाहेर लिंब टाचण्या लावलेल्या होत्या. आमचा वॉचमन धावत आला. मी त्याला म्हटलं सरबत करून पिऊ, आईनं मला तसं काही करू नको असं सांगितलंय. भास्कर जाधव हे स्वतः प्रसिद्धीसाठी उद्धव ठाकरेंना खुश करण्यासाठी खोटं बोलत आहेत. दोन हजार नऊ मध्ये झालेली निवडणूक त्याला चौदा वर्ष झाली, त्याला अचानक काल साक्षात्कार झाला. मी जिथं थांबलो होतो ते माझ्या नातेवाईकांचं घर होतं. समोरचा उमेदवार घरी येऊ शकतो का? आले होते तर पोलिसांना का बोलावलं नाही? कायद्याचा आधार का घेतला नाही? ते अशिक्षित आहेत का? याचं उत्तर देणार का? प्रसिद्धी मिळवण्यासाठी आणि माझी बदनामी करण्यासाठी हा प्रयत्न सुरू आहे. एकतर बाप दाखवा किंवा श्राद्ध घाला, हे धादांत खोटं असून यात तिळमात्र सत्यता नाही असा दावा रामदास कदम यांनी केलाय. उलट भास्कर जाधवच काळी विद्या करत आहेत असा आरोपही त्यांनी केला. आमच्या खेडमधील खेरा खेड घेरा पालगड इथं एक गाव आहे. तिथं एक विष्णू भगत होता. भास्कर जाधवांच्या घरातील एक महिला खेडच्या काँग्रेसच्या अध्यक्षाला सोबत घेऊन गोणीत लिंब नारळ घेऊन त्याच्या ठिकाणी जाऊन माझ्या विरोधात तांत्रिक विद्या करत होत्या. माझ्याकडे अनेक पुरावे आहेत. विष्णू भगत आता या जगात नाही, पण त्याचा भाऊ तो काँग्रेसचा अध्यक्ष यांना मीडियासमोर उभा करेन. मी महिलेचं नाव घेत नाही कारण ती संस्कृती नाही, पण ती भास्कर जाधव यांच्या कुटुंबातील आहे. कोकणात नारायण राणे मला बदनाम करण्यासाठी त्यांनी हा एक कलमी कार्यक्रम आखलाय अशी मी मतं तुळजा भवानीची शपथ घेऊन सांगतो. दोन हजार नऊ मध्ये मी निवडणुकीला उभा असताना मला भास्कर जाधव नाही तर उद्धव ठाकरेंनी पाडलं. शिवसेनेच्या एका नेत्याला सुपारी दिली होती. आमचे नातूसाहेब यांना उभं केलं की राहिले ते माहीत नाही. बाळासाहेब त्यांना थांबा, तुम्हाला शिवसेनेच्या कोट्यातून एक विधान परिषद देतो असं आश्वासन दिलं होतं. दोन हजार नऊ मध्ये विरोधी पक्ष नेता होतो. कदाचित बाळासाहेब मला मुख्यमंत्री करतील अशी भीती उद्धव ठाकरेंना होती. उद्धव ठाकरेंना मुख्यमंत्री व्हायचं होतं म्हणून अनंत गीतेला सांगून कुणबी समाजाला माझ्या विरोधात मतदान करायला लावून मला पाडलं हे वास्तव आहे असा खळबळजनक आरोप त्यांनी केला. भास्कर जाधवांची मला पाडायची काय अवकात आहे? मीच त्यांना तिकीट द्यायला लावलं, मी मोठी मदत केली, पण ते साप आहेत, किती दूध पाजलं तरी विष ओकतात अशी टीका त्यांनी केली आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K nine चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.